नमस्कार. लोकसभा दोन हजार चोवीसची निवडणूक आलेली आहे. सात मेला मतदान आहे. आपण हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील शाहूवाडी या तालुक्यात आलेलो आहे. इथं काही ज्येष्ठ नागरिक आहेत, आपण जाणून घेऊया त्यांचं मत काय. नमस्कार मामा, काय नाव तुमचं?
नमस्कार. दगडू.
तुम्ही निवडणूक आहे लोकसभेची, सात तारखेला तुमचं मत कुणाला?
हां हा काय माने.
माने.
हां.
का मानेनी काय केले तुमच्यासाठी?
आमच्यासाठी ते का फुल बांधलं आम बामणाच्या आंब्यापाशी.
कुठं?
हां.
बर, त्यानं काय फायदा झाला का तुम्हाला?
फायदा झाला, माणसं वाहून जायची बंद झाली.
बर, म्हणजे सात तारखेला तुमचं मत?
हां. सात तारखेला मानेदादासनी आमचं मतदान आहे.
शाहूवाडी तालुक्यातील या गावामध्ये धैर्यशील माने यांनी साठ लाख रुपये खर्च करून साकवा बांधून इथल्या गावकऱ्यांच्या वाहतुकीचा प्रश्न त्यांनी मार्गी लावला. त्यामुळे इथल्या काही ज्येष्ठ नागरिकांचं मत धैर्यशील माने यांच्या बाजूनं त्यांचा कौल दिसत आहे. कॅमेरामन मिलिंद पाटीलसह Ansar Mulla, news twenty four, Kolhapur.